शकता. अगदी आजही तुम्ही जा आणि जो बापूंचा आश्रम आहे साबरमतीचा, गांधीजींचा, तिथे तापमान तुम्हाला नदीपेक्षा कमी आढळतं, कारण नदी सगळी सिमेंट कॉन्क्रीटनी भरली. इथे पण तेच केलं आणि त्याच्यामध्ये मुरली मोहोळ हे महापौर होते तेव्हा त्यांच्याच काळात ही योजना आली. दुसरा, टेकड्यांचा जो विध्वंस यांनी मध्ये लोकांनी लोक उतरले रस्त्यावर म्हणून ती टेकडी वाचली, नाही तर तेही हे करणार. तेव्हा पर्यावरणीय दृष्ट्या मुरली मोहोळ यांची जी कारकीर्द महापौरपदाची होती त्याच्यामध्ये अत्यंत घातक असे निर्णय काही झाले आणि त्यामुळे पुण्याच्या निवडणुकीमध्ये ही हा मुद्दा पण आम्ही लोकांपुढे नेणार निर्भयपणाकडून की पुण्याच्या पर्यावरणाचा जो ऱ्हास भारतीय जनता पक्षाने केला, कोणाला विचारायचं नाही, बोलायचं नाही, पब्लिक हिअरिंग घ्यायचं नाही, लोकांची कन्सल्टेशन करायचं नाही, थेट योजना जाहीर करून टाकायच्या की नदी सुधार म्हणजे आम्ही नदीत सिमेंट टाकणार, टेकडीवरून आम्ही रस्ताच काढणार, ही हुकुमशाही पद्धतीने हे चाललेलं आहे सगळं. आणि त्यामुळे आम्ही हे पण मुद्दे पुण्यातले घेऊन जाणार लोकांच्या समोर. पुण्यात ट्रॅफिकचा मुद्दा अत्यंत कळीचा झालेला आहे, आता सगळीकडे ट्रॅफिक जाम्स आणि हे आपण पाहतोय आणि त्या ट्रॅफिक जामवर आजपर्यंत कोणता पर्याय निघालेला नाही. जेव्हा आपण लोकांच्या प्रश्नावर बोलतो, रस्ते, वीज, अमुक तमुक याच्यावर बोलतो, पाण्यावर बोलतो, पुण्याच्या पाण्याचं नियोजन पण किती दिवस कसं चालणार आहे मला माहिती नाही, कारण आता ब भामा आसखेडचं पाणी पूर्व पुण्याला येत आहे, पण आत्ताची परिस्थिती पाहता पुण्यात पाण्याच्या पण काही शाश्वत योजना या सर या काळात त्यांनी केलेल्या नाहीत गेल्या दहा वर्षात. आणि पुण्यामध्ये जे सगळे पुण्याचे स्थानिक, तुम्ही काही स्थानिक विषय काढला की ते तुम्हाला तीनशे सत्तर तरी सांगणार, राम मंदिर तरी सांगणार, नाही तर तिसरीकडेच काहीतरी नेणार. याचा पुणेकरांशी दूरचा संबंध आहे, जवळचा संबंध नाही. पुणेकरांच्या जगण्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती आम्ही निर्भयपणामधून जनजागरण करणार.
आता तुम्ही सभा घेणार याच्या पलीकडे जाऊन आणखीन याची व्याप्ती वाढवण्यासाठी जे शहरातले जे जसे बाबा आढाव असतील, बाबा आढाव साहेब असतील किंवा असे बाकीचे जे आहेत त्यांना जाऊन भेटणार का?
नाही, सगळे आम्ही एकत्रच आहोत. इंडिया आघाडीच केलेली आहे, ती तिच्याच आम्ही मोदींच्या विरुद्ध निदर्शनं पण केली त्यावेळेला, इथे मोदी आले होते ते गणपतीच्या तिथे तेव्हा, त्यामुळे आम्ही सगळे सोबतच आहोत. पुण्यातल्या सगळ्या पुरोगामी संघटना, बहु अपवादाने एखाद दुसरे कोणी नसतील तर मला माहीत नाही, परंतु पुण्यातल्या सगळ्या पुरोगामी संघटना, लोकशाहीवादी संघटना या आत्ता रवींद्र धंगेकर यांच्या सोबतच उभ्या आहेत पुण्यामध्ये, दुसऱ्या कुठेही ते गेलेले नाही कुठे.
तुम्ही राज्यभर फिरताय, राज्यभर काय स्थिती आहे, म्हणजे काय?
राज्यात आता थोडा विस एक दोन तीन मिनटं बोललो चालेल का सविस्तर, तुम्हाला सगळ्यांना वेळ असेल का? राज्यामध्ये स्थिती अशी आहे, विदर्भामध्ये आमचे तीन दौरे झाले. विदर्भामध्ये आम्ही जवळपास बारा सभा घेतल्या. मराठवाड्यामध्ये आमचे सगळे जिल्हे झाले, आठही जिल्ह्यांमध्ये आम्ही सभा घेतल्या मराठवाड्यातल्या. तर या सभांमध्ये आम्हाला असं दिसलं की जर सगळ्यात कोणाला फटका बसला या दहा वर्षाच्या कारकिर्दीचा तर तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. सोयाबीनचा भाव बेचाळीसशे रुपये होता मोदीजी आले त्या दिवशी, आजही तो तिथेच आहे. पण त्याउलट बियाण्यांच्या किमती, रासायनिक खतांच्या किमती आणि औषधांच्या किमती या तिप्पट झालेल्या आहेत. प्रॉडक्शनचा खर्च प्रचंड वाढला आणि उत्पादनाला भाव नाही आहे, तो दहा वर्षापूर्वीचा भाव आहे एक.
आम्ही बीडला सभेला गेलो होतो, तिथे एक शेतकरी आले होते, त्यांनी सांगितलं की मला एक दिवस फक्त उशीर झाला कापूस न्यायला मार्केटमध्ये, त्या फेडरेशनमध्ये एका दिवसाच्या उशिराने एकदम भाव नऊ हजारवरून सहा हजारवर आला आणि माझं तीस हजारचं नुकसान मोदींनी केलं. ते म्हणले की मोदींनी माझे तीस हजार रुपये खाल्ले आणि पाचशे रुपये करून सहा हजार माझ्या खात्यात टाकले. खरं म्हणजे माझे बावीस माझे चोवीस हजार मोदींकडे आहेत असं ते म्हणाले. एका शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ते म्हणतात की किमान एक लाखाचं खत शेतकरी दरवर्षी घेतो, मोदी त्याला अठरा टक्के जी एस टी लावून अठरा हजार खिशात घेतात स्वतःच्या आणि सहा हजार टाकतात. तो म्हणतो माझ्याकडे बारा हजार मोदींकडे माझेच पैसे. तर पहिला वर्ग जो शेतकरी वर्ग यांना अत्यंत त्रासलेला आहे आणि त्याचं मुख्य कारण बाजारभावाशी सतत खेळणे, एम एस पीचं काही मनावर न घेणे आणि बाजारभावाशी खेळणे हा पहिला मुद्दा आहे. मला माहीत नाही आता इथे आपण सगळे शहरी पत्रकार आहोत, पण काही जण ग्रामीण भागातून येत असतील आणि माहिती ठेवत असतील. महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन महिन्यात किती आत्महत्या झाल्या त्याची कोणाला आकडेवारी आहे का कोणाकडे? महाराष्ट्रात मागच्या दोन महिन्यात शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या याची आपल्यापैकी कोणाकडे आकडेवारी आहे का? मी आपल्याला आकडा सांगतो, चारशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. चारशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी. आम्ही चंद्रपूरमध्ये गेलो होतो तेव्हा एक शेतकरी आले तिथे सभेच्या आधी आणि ते म्हणाले की सर मला घरी खायला अन्न नाही, आमच्या लोक चंद्रपूरमध्ये बारा आत्महत्या झाल्या दोन महिन्यात, बारा तेरा काहीतरी. आणि ते म्हणाले की हे महोत्सव काय करतात, ताडोबा महोत्सव चालू होता त्यावेळेला सुधीर मुनगंटीवारांचा. तर शेतकऱ्याला जेव्हा हे कळतं ना की मी उपाशी मरतोय, माझ्या धान्याला भाव नाही, मी मरतोय आणि तुम्ही महोत्सव काय करताय, तर भारतीय जनता पक्षाचा हा जो महोत्सवी सगळा कारभार आहे ना की काही झाले की महोत्सव, कॅम्पेनिंग, इव्हेंटीकरण, इव्हेंट करायचा, ते त्यांना आडवं येतं विदर्भ मराठवाड्यात. विदर्भ मराठवाड्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित आश्चर्य वाटेल, पण विदर्भामध्ये काँग्रेसची लाट आहे. नितीन गडकरी पडले तरी आश्चर्य वाटू देऊ नका, एवढी लाट काँग्रेसची विदर्भात आहे. आणि मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल फार मोठी सहानुभूती मराठवाड्यात आम्हाला दिसली, या दोन स्टेटमेंट. बाकी आता पश्चिम महाराष्ट्राचं गणित थोडं वेगळं आहे. पश्चिम महाराष्ट्रात मला माहीत नाही काय नेमकी स्थिती आहे, आमचं काही फार सभा पश्चिम महाराष्ट्रात झाल्या नाही, पण खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथे पूर्णतः महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण आहे असं आम्हाला वाटलं.
गेल्या काही म्हणजे सिलेंडरचे दर एक दोन महिन्यातच अडीचशे वगैरे रुपयांनी कमी केले. बाजारभाव तोच आहे आंतरराष्ट्रीय वगैरे, याच्या मागचं काय गणित?
कशाचे भाव म्हणलं?
Cylinder cylinder
gas cylinder. तर ते निवडणुकीच्या मुहूर्तावर ते अपेक्षित होतं तसं होणं.
पेट्रोलचे महाग झाले.
साधीच गोष्ट आहे, पेट्रोलचे भाव मनमोहन सिंगांनी लिंक केले होते ना, आणि म्हणून ते दररोज बदलणारे भाव, त्याच्यामध्ये खूप वेळा पेट्रोलचे भाव खूप कमी झालेत क्रूड ऑइलचे, आणि यांनी तसेच्या तसे ठेवून वाढवले. पेट्रोल असो किंवा डिझेल असो किंवा गॅस असो, सगळीकडे हेच असाच पॅटर्न आपल्याला दिसतो महागाईचा. आणि महागाईच्या प्रश्नावरती या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आता काहीच बोलत नाही, हे पण एक दिसलं मला की अनेक सभा मी पाहिल्या महागाईवर ते काही बोलत नाहीत, भ्रष्टाचारावर काही बोलत नाही, पी एम केअर फंडचं काय झालं त्याचा विषय नाही. म्हणजे विषय ते असेच आहेत की बाबा मुस्लिम घुसपैठे, अमके तमके दमुके, एवढंच द्वेषावरच सगळं चाललेलं.
सभा इथे मैदानामध्ये घेतली जाईल असं जाहीर केलेलं होतं.
हो, आम्ही मैदानातच घेतो. काही सभा आमच्या सभागृहात झाल्या जिथे मैदान परवानगी नाही मिळाली, पण अदरवाईज आमच्या सगळ्या सभा मैदानात झाल्या. चंद्रपूर
निवडणुकीच्या दरम्यानच होणार का त्यानंतर होणार?
नाही नाही निवडणुकीच्या आधीच होणार. अठरा मेला आम्ही शेवटची सभा घेणार, त्यानंतर आम्ही विधानसभेच्यासाठी पुन्हा सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही जाणार. झालं? काही प्रश्न आहे? Thank you.